आपण सर्वजण थर्टी फर्स्टला काय करायचं याचं प्लॅनिंग करत आहोत. थर्टी फर्स्ट साजरा होईल अतिशय आनंदाने, उत्साहाने. पण दोन हजार बारा या वर्षात घडलेल्या घटनांची उजळणी केल्याशिवाय राहवत नाही. पाहूया दोन हजार बारा वर्ष कसे होते ते. साल दोन हजार बारा संपले. आपण सगळेजण एकविसाव्या शतकातल्या दोन हजार तेरा या वर्षाच्या स्वागतासाठी उभे आहोत. प्रत्येकजण आपापल्या आयुष्यातली दोन हजार बारा या वर्षातली प्रत्येक दिवसाची पाने चाळत असेल. काय कमावलं, काय गमावलं याचा हिशोब मांडत असेल. संपूर्ण देशासाठी दोन हजार बारा साल हे तसं क्रांतिकारी वर्ष ठरलं. अण्णा हजारे यांचं सुरू झालेलं उपोषण कुठलंच फलित हाती न घेता सुटलं देखील. अरविंद केजरीवालांचा आम आदमी पक्षही आला. राजकीय वातावरण ढवळून निघालं. या आणि अशा असंख्य क्रांतिकारी घटना देशाच्या डायरीत निघतील. परंतु पुण्याच्या डायरीतली दोन हजार बारा या वर्षातली दिवसांची तीनशे पासष्ट पानही दुःख, क्लेश आणि भयगंडाने भरलेली आहेत. वर्षाच्या सुरुवातीला संतोष माने या माथेफिरू चालकाने बेदरकारपणे गाडी चालवून पुण्यातल्या रस्त्यावर तेरा जणांचे प्राण घेतले. घटनेला जगभर प्रसिद्धी मिळाली. पुण्यातल्या रस्त्यावर सांडलेलं रक्त जगाने उघड्या डोळ्यांनी बघितलं. दुसरी घटना अशीच काळजाचा थरकाप उडवणारी, जंगली महाराज रस्त्यावरील बॉम्बस्फोट. या बॉम्बस्फोटात कुणीही मृत्युमुखी पडलं नसलं तरी पुणे टार्गेट झाल्याचं स्पष्ट झालं. जंगली महाराज रस्त्यावर कुणीही ठार झालं नाही ते नशीब बलवत्तर म्हणूनच, नाहीतर बॉम्बच्या रसायनाची जोडणी जर बरोबर असती तर आज वर्ष सरताना आपल्याला कित्येकांना श्रद्धांजली वहावी लागली असती. कोण जाणे किंबहुना या श्रद्धांजलीच्या आकड्यांमध्ये आपलाही नंबर राहिला असता. या दोन घटनांनी पुणेकरांची मनं पुरती हादरली. पण त्याही पूर्वी कतील सिद्दीकी या जर्मन बेकरी बॉम्बस्फोटातील आरोपीचा येरवडा जेलमध्ये खून झाला. या घटनेनंतर पडदा पडतो नाही तोच मुंबई हल्ल्यातील आरोपी अजमल कसाब याला येरवडा जेलमध्ये फाशी देण्यात आली आणि पुन्हा एकदा पुण्याचं नाव जगभर पोहोचलं. खरं तर या वर्षातल्या टॉपच्या अनेक बातम्या देणारं पुणे हे देशातलं एकमेव शहर ठरलं. त्यातच पुणे विद्यापीठात सुरक्षा रक्षकाचा झालेला खून आणि कौटुंबिक आत्महत्यांनी पुणेकरांच्या काळजाचा थरकाप उडवला. या सगळ्या घटना उरात घेऊन आपण दोन हजार तेरा या वर्षाचं स्वागत करायला उभे आहोत. एक जानेवारीला नव्या वर्षाची सूर्यकिरणे पुणे शहरावर पडतील तेव्हा ती सूर्यकिरणे प्रत्येकजण आपापल्या ओंजळीत भरून घेईल. ओंजळीत भरून घेतलेल्या या सूर्यकिरणांचे अर्घ्य देऊन आपण संकल्प करायला हवा की दोन हजार तेरा हे वर्ष पुणेकरांसाठी चैतन्याने भरलेलं असेल. Happy new year.